ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number 9370722398. Karjat Khalapur मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या प्रभू श्रीराम प्रति अयोध्या या भव्य आध्यात्मिक संकल्पनेतील श्रीराम मूर्तीच्या उद्घाटन सोहळ्यात आज रविवार 6 दिनांक एप्रिल 2025 रोजी गणेश घाट, दहिवली, कर्जत येथे अभिषेक व शास्त्रोक्त होम हवन सोहळ्याला सकाळी 8 वाजता मंगल सुरुवात झाली. विद्वान ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारांनी संपूर्ण परिसरात भक्तिभाव, सात्विकता आणि दिव्यतेचे वातावरण निर्माण झाले. कर्जत शहरातील अनेक श्रद्धावान जोडप्यांनी या पवित्र यज्ञामध्ये सहभागी होण्याचा मान मिळवला. प्रभू श्रीरामाच्या भव्य मूर्तीसमोर नतमस्तक होण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगव्या पताका, रामनामाचा गजर आणि शंखध्वनीने संपूर्ण गणेश घाट परिसर राममय झाला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
दाशरथाय विद्महे सीताय धीमहि तन्नो रामचन्द्रः प्रचोदयात् स्वाहा.